नमस्कार मैत्रिणींनो, कृष्णिका सिंपल रेसिपीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वडापाव रेसीपी. मार्केटमध्ये जसा वडापाव मिळतो तसाच आपण आज घरी बनवणार आहोत आणि तेही कमी साहित्यात आणि खूप झटपट पद्धतीने. आणि त्याचबरोबर जी लाल चटणी मिळते ना ती कशी बनवायची तेही मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग वेळ न वाया घालवता बघूया हा वडापाव कसा बनवतात ते. वडापाव बनवण्यासाठी मी इथे 4 बटाटे उकडून घेतलेले आहे. अंदाजे ह्याचं वजन अर्धा किलो किंवा 500 ग्राम आहे. आता त्यासाठी एक वाटण तयार करून घ्यावं लागणार आहे. त्यासाठी मी 3-4 हिरव्या मिरच्या घेतल्या, एक लसणाची गड्डी घेतली, 1 इंच आलं घेतलं, थोडीशी कोथिंबीर आणि थोडीशी कढीपत्ता. त्यापैकी हिरवी मिरची, आलं आणि लसूण ह्याची आपण एक पेस्ट तयार करून घेणार आहोत. खूप बारीक नाही करायची, थोडीशी जाड मोठी अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत. आपली मिरचीची पेस्ट झालेली आहे. आता गॅसवरती एक कढई तापत ठेवूया आणि त्यात खूप थोडंसं तेल घेऊया, अगदी किंचित घ्यायचं. त्यात 1 चमचाभर मोहरी टाकूया. त्यानंतर मोहरी व्यवस्थित तडतडली की 1 चमचा जिरे टाकून घेऊ. त्याचबरोबर 1 चमचा जाड मोठी अशी धण्याची पावडर केलेली आहे ती टाकून घेऊ. त्यानंतर कढीपत्ता टाकूया. तुम्हाला धने टाकायचे असेल तर टाका, नाही टाकले तरी चालेल. आता यात थोडासा हिंग टाकून घेऊया आणि एक कांदा मी चिरून घेतला होता तो टाकून घेऊया आणि तो व्यवस्थित परतून घेऊया. कांद्याचा कलर नाही चेंज करायचा, कांदा फक्त मऊसर करून घ्यायचा. कांदा परतून 1 ते 2 मिनिट झालेले आहेत. कांदा मऊसर झालेला आहे. आता यात अद्रक, हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट टाकून घेऊ आणि ती सुद्धा अद्रक लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेऊया. अद्रक लसूणची पेस्ट टाकल्यावर ती एकसारखी हलवायची या, नाहीतर ती खाली कढईला लागेल आणि अद्रक लसूणची पेस्ट जळेल. आणि त्यानंतर लगेच थोडीशी हळद टाकून घेऊया. आणि आता यात उकडलेले बटाटे टाकून घेऊया. ते हातानेच असे तोडून टाकायचे, कापून टाकण्याची काहीच गरज नाही. आपण सर्व बटाटे यात अशा हाताने कुस्करून घेऊया. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि ही बटाट्याची चटणी छानपैकी एखादा मिनिटभर परतवून घेऊया.
चटणी परतवून 1 मिनिट झालेला आहे. आता यात कोथिंबीर टाकूया आणि गॅस बंद करूया. बस इतपतच शिजवायची, जास्त हिला शिजवायची गरज नाही. आणि आता थंड करून घेऊया. बटाट्याची चटणी थंड होते तोवर आपण वडापावसाठी बॅटर तयार करून घेऊ. मी इथे डाळीचं पीठ घेतलेलं आहे. ही घरची डाळ वाटलेली आहे ना, तिचंच पीठ आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मार्केटमधलं पीठसुद्धा घेऊ शकता. आता यात थोडासा ओवा टाकून घेऊया. आता असा हातावरती ओवा कुस्करून घ्यायचा आणि तो टाकून घ्यायचा. त्यानंतर थोडीशी हळद टाकून घेऊ, थोडंसं मीठ टाकून घेऊया आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण ह्याचं एक पातळ बॅटर तयार करून घेऊ. बॅटर तयार करताना ह्याच्या गाठी नाही राहिला पाहिजे ह्याची काळजी घ्यायची. हे बघा, आपलं बॅटर तयार झालेलं आहे आणि इतकी पातळ कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. पुन्हा एकदा दाखवते. हे बघा, इतकी पातळ कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. आता हे बॅटर आपण थोडा वेळ साईडला ठेवूया आणि गॅसवरती तेल तापत ठेवूया वड्यांसाठी. आता गॅसवरती आपण तेल तापत ठेवलेलं आहे. तेल तापेपर्यंत आपली जी बटाट्याची चटणी झाली होती तिचे गोळे तयार करून घेऊ. तुम्हाला जर गोल हवे असेल वडा तर गोल तयार करा किंवा चपटा हवा असेल तर चपटा गोळा तयार करा. म्हणजे एकदाच गोळे करून ठेवले ना तर वडे काढायला सोपे जातात. हे बघा, अशा पद्धतीने गोल किंवा जर चपटे हवे असेल ना तर तुम्ही चपटासुद्धा करू शकता अशा पद्धतीने. तुम्हाला ज्या पद्धतीने ज्या आकाराचा बनवायचा आहे त्या आकाराचा करा. आता इकडे आपलं तेल तापलेलं आहे की नाही ते पहिले चेक करून बघू. आपलं तेल व्यवस्थित कडकडीत तापलेलं आहे. आता ह्या चटणीचा एक एक गोळा बटाट्याच्या त्या सॉरी पिठाच्या त्या बॅटरमध्ये व्यवस्थित डुबवून घ्यायचा आणि कढईत सोडायचा. एका वेळी जितके बसतील तितकेच टाकायचे, खूप जास्त नाही टाकायचे. हां, कढईत वडे टाकल्यानंतर लगेच हलवायचे नाही, एखादा 2 मिनिट व्यवस्थित ते एका साईडने तळून घ्यायचे, त्यानंतर ते हलवायचे आणि सर्व बाजूंनी आपले वडे व्यवस्थित तळून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने लगेच टाकल्या टाकल्याच नाही हलवायचे, थोडासा एखादा मिनिटभर जाऊ द्यायचा आणि त्यानंतर ते हलवायचे. बघा किती सुंदर कलर आलेला आहे आपल्या वड्यांना.
आपले वडे तयार झालेले आहेत. हे बघा, दिसायला किती सुंदर दिसत आहेत, आहे की नाही मार्केटसारखे. आता हे वडे आपण काढून घेऊया. हे बघा, आता सर्व वडे काढून घेऊया. आता याची चटणी बनवून घेऊया. डाळीचं पीठ जे उरलेलं होतं त्याचे आपण तळून घेतलेलं आहे ते थोडंसं भज्यांसारखं. आता यात लसूण टाकूया आणि 1 चमचा लाल मिरची टाकूया. त्याचबरोबर चवीनुसार थोडंसं मीठ टाकूया, कारण ते डाळीचं पीठ कालवताना आपण त्यात मीठ टाकलेलं होतं. आणि ह्याची लाल चटणी तयार करून घेऊ मिक्सरला लावून. हे बघा, आपले वडे तयार झालेले आहेत. त्यासोबत लाल चटणी आहे आणि मिरच्याही तळून घेतलेल्या आहे. उरलेल्या डाळीच्या पिठापासून आपण ही चटणी बनवून घेतलेली आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. आणि हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. आता पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीबरोबर. तोवर बाय बाय.